काय नेमकं प्रकरण आहे जे यात्रेकरूंना फसवणूक झाली?
लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे हद्दीत शौर्य यात्रा टूर्स अँड ट्रॅव्हल्स नावाची एक कंपनी आहे. त्यांनी एका गाळ्यामध्ये त्यांचं ऑफिस टाकलं होतं. जे काही असे त्यांच्याकडे जे क्लायंट जातात, कस्टमर जातात, त्यांना देशांतर्गत सहली, परदेशी सहली असे ते आमिष दाखवायचे. काही सहली त्यांनी पूर्ण पण केल्या, परंतु आता का एक 4-5 महिन्यापूर्वी भरपूर ग्राहकांनी, यात्रेकरूंनी सहलीसाठी, परदेशात सहलीसाठी, दुबईला जाण्यासाठी, नेपाळला जाण्यासाठी पैसे भरले होते. मग त्यांच्या तारखा जसं जसं जवळ आल्या तसे ते जाऊन पुढील आणखी काय ज्या फॉर्मॅलिटीज कराव्या लागतात त्यासाठी जाऊन चौकशी केली. त्यांना ते ऑफिस बंद आढळून आलं. एक 2-3 महिन्यापासून तिथे बंदच होतं. त्यांनी मग पोलीस स्टेशनला अर्ज दिले ते आमच्याकडे तक्रार अर्ज की बाबा असं असं आहे, ते ऑफिस बंद आहेत, काय प्रतिसाद देत नाहीत हे. मग आम्ही नंतर माहिती काढली की बाबा तो मयूर वाघ जो त्या कंपनीचा मालक आहे त्याच्यावर Maharashtra एक 4-5 ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. सातारा, सोलापूर असेल, नाशिक असेल, आता ठाण्याला आहेत. तिथं पण त्यांनी सेम असंच केलं, तर पैसे घेतले लोकांकडून, तुम्हाला सहलीला पाठवतो आणि सहलीला पाठवलेलं नाही. तर मग आता सध्या तो महात्मा फुले ठाण्यामध्ये पोलीस स्टेशन आहे, तिथल्या गुन्ह्यामध्ये आहे अटक. आम्ही त्याचा ताबा घेतोय आणि ह्या गुन्ह्यामध्ये अटक करून पुढील तपास करतोय की बाबा याच्यामध्ये आणखी कोणाकोणाचा सहभाग आहे का, कोण आणखी ते असं हे आहे का. आणि याच्यामध्ये आता तक्रारदारांना पण आमचं आव्हान आहे की ज्यांची कोणाची फसवणूक झाली असेल त्यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर येथे येऊन संपर्क साधावा. आपण त्यांच्या म्हणजे योग्य ती कारवाई करू पुढील त्यांचे हे करून.
फिर्यादीने नेमकं काय काय सांगण्यात आलेलं आहे? काय नेमकं कोणती टूर होती काय?
फिर्यादीमध्ये पन्हाळकर म्हणून आमच्या इथले कोल्हापूरचे फिर्यादी आहेत. त्यांना दुबईला हे करण्यासाठी त्यांनी कुटुंबाचं बुकिंग केलं होतं 4 जणांचं. त्यासाठी त्यांनी पैसे पण भरले होते. 2,32,000 टोटल अमाऊंट दिलेली होती त्यांनी. त्यांच्याबरोबर पण इतर त्यांचे मित्र आहेत, त्यांनी पण अमाऊंट दिलेली होती त्याच्यात बुकिंगसाठी. अशी मिळून त्यांची सर्वांची मिळून 5 लाखाच्या आसपास फसवणूक झालेली आहेत. बिसाइड दे आणखी पण तक्रारदार येत आहेत की त्यांची 2, 3, 4 असे वाढत चाललेली संख्या, त्यांची पण अशाच प्रकारे फसवणूक झालेली आहे. त्या गुन्ह्यामध्येच आम्ही त्यांना ॲड करून पुढील कारवाई करत आहोत. फसवणुकीचा आकडा वाढण्याची शक्यता आहे.
फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार काय त्यांना फसवणूक झाली, म्हणजे कोणतं आमिष दिलेलं काय?
आमिषमध्ये त्यांनी सांगितलं होतं स्वस्तामध्ये डिस्काउंट देऊ, 3 याच्या बुकिंगवर एक तुम्हाला फ्री मिळेल. आणि स्वस्तात म्हणजे तो रेट कमी दाखवायचा, त्यामुळे लोक त्याच्या आमिषाला भुलायचे लवकर, हे करायचे की तो एखादं पॅकेज जर 50,000 बाहेर कंपनी देत असेल, 10, 20, 25 हजार रुपये निम्म्यानेच किंमत कमी सांगायची, त्यामुळे लोक जास्त अट्रॅक्टिव्ह व्हायची स्वतःच्या ह्याच्यासाठी आणि त्यातच लोकांची फसवणूक झालेली आहे.